नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 20 एप्रिलच्या महारविवारच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता कलाने भांग पिलेली असते. कला भांगेच्या नशेत असते, तर अद्वैत तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. अद्वैत कलाला सावरत असतो, परंतु कलाही अद्वैतला त्याच्या जवळ घेत असते. आता रस्त्यावरून जाणारी सर्व लोक अद्वैत आणि कलाकडे पाहत असतात. तर अद्वैत कलाला म्हणू लागतो, खरे अगं आजूबाजूची लोकं आपल्याकडे पाहत आहेत. तर कला अद्वैतला म्हणते, चांदेकर अरे तू त्यांच्याकडे का लक्ष देत आहेस, तू माझ्याकडे बघ ना. तर अद्वैत कलाचा हात हातात घेत म्हणतो, खरे अगं तुझा तोल सावर. तर आता अद्वैतला कला प्रतिउत्तर करत म्हणते, चांदेकर आत्ताच तर आपले सूर जुळायला लागले आहेत. असं म्हणत आता कला तिथे असणाऱ्या गुलाबाच्या पाकळ्या हातात घेते आणि उडवत आपलं अद्वैतवर असणारं प्रेम व्यक्त करत कला सर्वांसमोर आपल्या प्रेमाची कबुली देत अद्वैतला I love you Chandekar असं म्हणते. आता सर्वच लोक कला आणि अद्वैतकडे पाहत असतात. कलाने भर रस्त्यामध्ये अद्वैतवर असणारं आपलं प्रेम व्यक्त केलेलं असतं, परंतु आता ही प्रेमाची भाषा, प्रेमाचे बोल अद्वैतपर्यंत पोचतील का? कारण अद्वैतच्या कानामध्ये इयरबड्स असतात. आता कलाचा हा प्रेमळ आवाज अद्वैतच्या हृदयापर्यंत भिडेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता कलाच्या या प्रेमाला अद्वैतचं काय प्रतिउत्तर असेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.